पुण्यात दोनशे सदुसष्ट कुख्यात गुंडांची परेड आहे. pune पोलीस आयुक्तांकडून बोलावून सज्जड दम देखील त्यांना देण्यात आलाय. कुख्यात गुंड गजा मारणे, निलेश घायवळ, त्याचबरोबर बाबा बोडके याची ही परेड आहे. पन्नास टोळक्यांनी सुमारे दोनशे सदुसष्ट गुन्हेगारांची ही परेड समोर आली आहे. तर pune पोलिसां पोलीस आयुक्तांकडून त्यांना बोलवून सज्जड असा दम देण्यात आलाय. त्यांची धिंड काढण्यात आली आहे. पुण्यात दोनशे सदुसष्ट कुख्यात गुंडांची धिंड काढण्यात आली आहे. तर याबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर आपल्या बरोबर आहेत. ज्ञानेश्वर, पुण्यामधून एक मोठी बातमी समोर येते. पुण्यात पुण्यात दोनशे सदुसष्ट कुख्यात गुंडांची धिंड काढण्यात आली आहे. नेमकं काय प्रकरण?
अ, बरोबर आहे. मी सध्या pune पोलीस आयुक्तालयाच्या पार्किंगमध्ये आहे आणि याच पार्किंगमध्ये सध्या जी आपण ही सगळी मोकळी जागा पाहतोय, भला मोठा परिसर आहे. या ठिकाणी अ, पुण्यातल्या दोनशे सदुसष्ट गुन्हेगारांना pune पोलीस आयुक्तांनी बोलवलेलं होतं आणि pune पोलीस आयुक्तांनी अ, गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी याच पार्किंगच्या या जागेत जे सगळे पुण्यातले नामचीन गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांना सज्जड दम दिलेला आहे.
जी जी
pune पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची नव्यानंच अ, या ठिकाणी नियुक्ती झाली, त्यांनी पदभार स्वीकारला आणि त्यानंतर गुन्हेगारीची जी पाळंमुळं आहेत ती खणून काढायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. अ, पोलीस आयुक्तालयाच्या या परिसरामध्ये अगदी अ, दहा मिनिटांच्या अगोदर जर आपण पाहिलं असेल इथलं चित्र तर इथे कुख्यात गुंड गजानन मारणे, निलेश घायवाळ, बाबा बोडके, वेगवेगळ्या टोळ्यांचे जे टोळी प्रमुख होते आणि कुख्यात गुंड होते असे अ, जवळपास अडीचशे पेक्षा जास्त कुख्यात गुन्हेगार pune आणि pune परिसरातले या ठिकाणी हजर झालेले होते. त्यांना pune पोलिसांनी बोलावलेलं होतं, त्यांची परेड करण्यात आली आणि त्यांना सज्जड दम दिलेला आहे की आता इथून पुढे कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार तुमच्या माध्यमातून होणार नाही. जर अशा पद्धतीचा कुठलाही गैरप्रकार घडवला गेला तर मोक्का अंतर्गत कारवाई केली जाईल. इतकंच नाही तर सोशल मीडियावर जे सोशल मीडिया स्टार म्हणून अ, गुन्हेगारीकडे अ, वळणारे जे काही सगळे गुन्हेगार आहेत, जे रील्स अपलोड करतात, त्यांना देखील सज्जड दम दिलेला आहे. कुठल्याही पद्धतीनं सोशल मीडियावर रील्स अपलोड करायचे नाहीत असंही pune पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे.
जी
निलेश घायवाळ जो, अ, eknath shinde याच्या सोबत, अ, फोटो निलेश घायवाळचा व्हायरल होतोय, तो देखील आजच्या या ओळख परेडमध्ये या ठिकाणी पोलिसांनी बोलावलेला होता.
जी हम्म जी अधिक अपडेट घेत राहणार आहोत ज्ञानेश्वर. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.